श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव. भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला हरतालिका व्रत केले जाते. यंदा दोन हजार पंचवीसमध्ये सव्वीस ऑगस्ट रोजी मंगळवारी आपण हरतालिका साजरी करणार आहोत. हरतालिका व्रत हे स्त्रियांचे अतिशय आवडतीचे व्रत आहे. हरतालिका व्रताचे नियम काय आहे, या दिवशी काय खावे व कोणता पदार्थ खाऊ नये याबद्दल आपण मागच्या व्हिडिओत बघितले. जर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की पहा. भगवान शंकर कृपाळू, दयाळू, मायाळू, भक्तवत्सल व प्रेमळ आहेत. माता पार्वतीने हरतालिका व्रत आचरण करून कठोर तपश्चर्या केली आणि भगवान शंकरांची प्राप्ती करून घेतली. तोच उद्देश समोर ठेवून सर्व उत्कृष्ट गुणांनी युक्त असा पती मिळावा म्हणून कुमारिका व मिळालेला पती दीर्घायुषी व आरोग्यवान व्हावा म्हणून सुवासिनी भगिनी आणि भगवान शंकरांची प्राप्ती व उपासना करण्यासाठी विधवा स्त्रिया हे व्रत करतात. ज्याप्रमाणे नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ आहे, त्याचप्रमाणे हे हरतालिकाचे व्रत व्रतांमध्ये श्रेष्ठ मानले आहे. तर हरतालिका व्रताची पूजा कशी करावी, उद्यापन कसे करावे ते आता बघूया. सर्वप्रथम हरतालिका व्रताच्या दिवशी सकाळी लवकर उठून घराची साफसफाई करावी. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व पूजा साहित्य एकत्रित करावे. पत्री, फुले, सखी पार्वतींसाठी सौभाग्य अलंकार, समई, नारळ, फळे, विड्याचे पानं, दोन कापसाचे वस्त्र, एक भगवान शंकरांना आणि दुसरं सखी पार्वतींना. अभिषेकासाठी पंचामृत व शुद्ध पाणी, महादेवांना जानवे व वस्त्र आणि वाळूचा महादेव बनवण्यासाठी वाळू. व्हिडिओत दाखवल्याप्रमाणे सर्व साहित्य आपल्या जवळ ठेवावे. सर्वप्रथम आपण पूजेची मांडणी करून घेणार आहोत. एक चौरंग घ्यावे व चौरंगाभोवती रांगोळी काढावी. चौरंगावर लाल कपडा किंवा पांढरा कपडा अंथरावे. त्यानंतर अग्निदेवता म्हणून एकीकडे तेलाचा दिवा प्रज्वलित करावे व चौरंगाच्या आजूबाजूस एकीकडे तेलाचा व दुसरीकडे तुपाचा दिवा ठेवावा. सर्वप्रथम वाळूला स्वच्छ पाण्याने धुवून व त्यात जर गंगाजल असेल तर गंगाजल टाकावे आणि त्यानंतर चौरंगावर वाळूचा शिवलिंग बनवायचे आहे. आणि जर सखी पार्वतीची मूर्ती असेल तर ते मूर्ती घ्या किंवा वाळूचे सखी पार्वती बनवा. शिवलिंग व सखी पार्वती बनवण्याआधी चौरंगावर थोडे अक्षता टाका, त्यावर हळद कुंकू व्हा. नंतर त्यावर शिवलिंग व सखी पार्वतीची स्थापना करायची आहे. ही सर्व व्यवस्था झाल्यानंतर सर्वात आधी अग्निदेवता म्हणून जो दिवा आपण ठेवला आहे तो लावून घ्या. त्यानंतर तीन वेळा आचमन करायचे आहे.
डाव्या हाताने उजव्या हातावर प्रत्येक वेळी एक एक पळी पाणी घेऊन प्रथम ओम केशवाय नमः, दुसरी वेळा ओम माधवाय नमः आणि तिसरी वेळेस ओम नारायणाय नमः असे पाणी घेऊन ते पाणी आपल्याला प्राशन करायचे आहे. असेच चौथी वेळेस पाणी घेऊन ओम गोविंदाय नमः असे म्हणून एक पळी पाणी हातात घेऊन ते ताम्हणात सोडायचे आहे. त्यानंतर एक फूल घ्या. फुलपात्रामध्ये ते एक फूल डुबवून त्या फुलांनी ते पाणी आपल्या पूजा सामग्रीवर व आपल्या आजूबाजूस ओम पुंडरीकाक्षाय नमः असे म्हणता म्हणता शिंपडायचे आहे. असे आपण आंतरिक व बाह्य शुद्धीकरण करत आहोत. शुद्धीकरण झाल्यानंतर स्वतःला हळद कुंकूचा तिलक करायचा आहे. त्यानंतर सर्व देवतांना नमस्कार करावा. श्रीमन्महागणपतये नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातृपितृभ्यां नमः, श्री लक्ष्मीनारायणाभ्यां नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः, निर्विघ्नमस्तु असे म्हणावे व नंतर संकल्प करावा. उजव्या हातात पाणी, हळद कुंकू, अक्षता व फुलं घ्यावे व म्हणावं की मी आपले जे नाव असेल ते व आपले कोणते गोत्र आहे ते म्हणावे. नंतर आज हरितालिका व्रताच्या दिवशी माझे जन्मजन्मांतरीचे दोष जाण्यासाठी चालू व पुढील सप्तजन्मी अखंड सुख सौभाग्य पुत्रपौत्र लाभावे यासाठी आणि माझ्या परिवाराला आयु आरोग्य लाभावं याकरिता मी श्री उमामहेश्वरांची यथाशक्ती पूजा करीत आहे. असे संकल्प झाल्यानंतर पूजेला सुरुवात करायची आहे. त्यानंतर चौरंगाजवळ आपण जी समई ठेवली आहे ती प्रज्वलित करायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाचे ध्यान करायचे आहे. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा. ओम गण गणपतये नमः असे म्हणून ताम्हणात गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. त्यावर ओम गण गणपतये नमः असे म्हणून पाण्याने, नंतर पंचामृताने, नंतर पाण्याने असा अभिषेक करावे आणि स्वच्छ कपड्याने पुसून चौरंगावर आधी थोडे अक्षता टाकावे, त्यावर हळद कुंकू टाकावे, नंतर त्यावर बाप्पांना ठेवावे.
गणपती बाप्पांना हळद कुंकू, गंध, फुले व गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवावा व नैवेद्याच्या शेजारी विड्याचे पान, सुपारी, बदाम, दक्षिणा ठेवावी व पळीभर पाणी ताम्हणात अर्पण करावे. त्यानंतर घंटानाद करून घंटीचीही अशी पंचोपचारे पूजा करावी आणि चौरंगावर तिच्या जागी ठेवावी. आपण जेव्हा समई प्रज्वलित केली तेव्हाच दोघी समईची व दिवाचीही हळद कुंकू व अक्षता आणि फुलं अर्पण करून पूजा करायची आहे. त्यानंतर हातात थोडे अक्षता घ्यावे व हरतालिका मातेचे ध्यान करावे. यात एक महत्त्वाची सूचना आहे की जे आपण वाळूच्या शिवलिंगची स्थापना केली आहे त्या शिवलिंगाचा निवडता भाग हा नेहमी उत्तरेकडे असावा, त्याप्रमाणे महादेव बनवायचे आहे. वाळूचा महादेव असला कारणे आपण अभिषेक करू शकणार नाही, त्यामुळे फुलांनी पहिले पाणी, नंतर पंचामृत आणि नंतर पाणी असे शिंपडायचे आहे. तुम्ही अभिषेक करताना एकशे आठ वेळा श्री उमा महेश्वराभ्याम नमः हा मंत्र किंवा शिवमहिम्नाचे श्लोक म्हणू शकतात. असे तऱ्हेने अभिषेक करावा. नंतर जर केवडाचे अत्तर असेल किंवा कोणतेही सुवासिक तेल असेल ते लावावा. मूर्तीवरही असाच अभिषेक करावा. त्यानंतर उमा महेश्वरांना कापसाचे वस्त्रे, शंकरांना जानवे वाहावे. नंतर महादेवांना भस्म, गंध, चंदन, अष्टगंध व देवींना हळद कुंकू व अक्षता अर्पण करावे. त्यानंतर सखी पार्वतींना व महादेवांना फूल वाहावे. त्यानंतर सखी पार्वतींना जे काही सौभाग्य अलंकार आणले असेल ते अर्पण करावे आणि नंतर अनेक प्रकारची फुले जसे की केवडा, कन्हेर, बकुळ, धोत्राचे फुलं, सूर्यफूल, कमळ, जास्वंद, मोगरा यामधील जेवढेही फूल तुम्हाला भेटेल ते फूल तुम्हाला अर्पण करायचे आहे. ताडपत्रीमध्ये अशोक, बेल, आवळीचे पान, दुर्वा, कन्हेरचे, धोत्र्याचे पान, ब्राह्मीचे, कदंबाचे पान, आघाड्याचे पान, मधुमालिती, रुई, तुळस, आंबा, डाळिंब, जाई, बकुल यामधील कोणतेही पान तुम्हाला भेटले असेल ते तुम्हाला अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला यामधील थोडे पत्री भेटले नसेल तर त्याऐवजी तुम्ही अक्षता अर्पण करू शकता. पत्री अर्पण केल्यानंतर घंटानाद करून उदबत्ती व निरांजन ओवाळावे. मग नैवेद्य अर्पण करावे. नैवेद्यामध्ये विविध प्रकारचे फळं किंवा दूध याचा नैवेद्य दाखवावा. नैवेद्य दाखवल्यानंतर विड्याचे पान अर्पण करायचे आहे. विड्यावर खोबरं, खारीक, हळकुंड दक्षिणा व सुपारी ठेवावी आणि एक पळीभर पाणी ताम्हणात सोडावे. त्यानंतर महाआरती करावी. प्रथम गणपतीची, मग शंकरांची आणि नंतर हरतालिका मातेची कपूरने आरती करावी. आरती झाल्यानंतर स्वतःभोवतीच प्रदक्षिणा घालावी. सर्व पूजा झाल्यानंतर शेवटी हातात फूल घेऊन पुढील प्रार्थना म्हणावी. हरतालिके नमस्तेस्तु सशिवे भक्तवत्सले संसार भय भीताहं त्वमेव शरणं मम जन्म जन्मानि सौभाग्यक्षयं देहि मे व्ययं रूपं देहि जयं देहि यशो देहि द्विषो जहि पुत्रान् देहि धनं देहि सर्वान् कामाश्च देहि मे अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी श्री उमामहेश्वराभ्यां नमः प्रार्थनापूर्वकं नमस्करोमि. अशी प्रार्थना करून फूल महादेवावर व्हायचे आहे. त्यानंतर ताम्हणात पळीभर पाणी सोडावे. त्यानंतर हरतालिकेची कहाणी ऐकावी किंवा पठण करावी. आपल्या चॅनलवर कहाणी आहे ते नक्की श्रवण करावी. देवांना नमस्कार करावा व क्षमा प्रार्थना म्हणावी. अशा प्रकारे हरतालिकेची पूजा संपन्न होते. मग दुसऱ्या दिवशी सकाळी महादेवाची व सखी पार्वतीची पंचोपचारे पूजा करावी, आरती म्हणावी व दूध भाताचा नैवेद्य किंवा तुमच्याकडे जो काही नैवेद्य दाखवला जातो तो नैवेद्य अर्पण करावा. नैवेद्य दाखवल्यानंतर फळं, नैवेद्य हे साईडला काढून ठेवायचे आहे. त्यानंतर हातात अक्षता घ्यावे व पुढील मंत्र म्हणावा. ओम यान्तु देवगणाः सर्वे पूजामादाय मामकीम इष्टकाम समृद्ध्यर्थम पुनरपि पुनरागमनाय च. असे म्हटल्यानंतर अक्षता महादेवावर व सखी पार्वतीवर टाकायची आहे व नंतर पूजा सामग्री विसर्जित करायची आहे. जे शिवलिंग आहे त्याचे नदीत विसर्जन करायचे आहे. जे फूल पत्री आहे ते निर्माल्यात टाकायचे आहे. जे काही प्रसाद फळ आहे ते आपण स्वतः ग्रहण करू शकतो किंवा हे फळ व त्यात काही दक्षिणा व शिधा ब्राह्मणांना दान करायचे आहे. विसर्जन झाल्यानंतर जर आपल्याकडे गणपती स्थापना झाल्यानंतर उपवास सोडत असेल तर तेव्हा सोडावा किंवा आधीही तुम्ही उपवास सोडू शकतात. चला तर आजच्या व्हिडिओची माहिती आपल्याला कशी वाटली ते नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. हर हर महादेव.